राजू पेंढारकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेत मनमानी कारभार करून आदिवासी लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवल्याप्रकरणी त्यांना पदावरून तात्काळ हटाव आणि आदिवासी लाभार्थ्यास बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेचा लाभ मिळवून द्या या मागणीसाठी दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती शहादासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना देण्यात आलं होतं. त्या आंदोलनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी राजू पेंढारकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांचा शहादा तालुक्यातील बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेचा पदभार काढून घेतलाय. राजू पेंढारकर यांची शहादा तालुक्यातून धडगाव तालुक्यात उचलबांगडी करण्यात आली आहे. बिरसा फायटर्स संघटनेने आंदोलन रद्द करावे असे पत्र बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी दिले. राजू पेंढारकर हे आपल्या पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार करतायत. लाभार्थ्यांच्या विहिरीची पूर्ण चौकशी करत नाहीत. लाभार्थ्यास कोणत्याही प्रकारची नोटीस देत नाही. परस्पर मुदत संपली म्हणून बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेतून लाभार्थ्यांचं नाव कट करून लाभार्थ्यास वंचित ठेवतात. शहादा येथील दोन लाभार्थ्यास बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेपासून वंचित ठेवले. राजू पेंढारकर यांची शहादा तालुक्यातून हकालपट्टी केली असली तरी आदिवासी लाभार्थ्यास बिरसा मुंडा सिंचन विहीर योजनेचा लाभ मिळाला नाही तर पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, लोहारचे सुरेश पवार, दिलीप मुसळदे, नागेश जाधव, अक्षय शेल्डे, कैलास पावरा, जगदीश डुडवे, आकाश तडवी, मुकेश पावरा, उद्या पाडवी, बिंद्या पाडवी, अनिल पाडवी, विनेश पाडवी, किसन वळवी, सुंड्या पाडवी, दादी पाडवी, कमलाबाई पाडवी, रानू वळवी, हिरा पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
शहादा तालुक्यातील शहाणा व इतर काही गावातील लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेमध्ये जाणीवपूर्वक त्यांची नावं कट करून या योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या शहादा पंचायत समितीमधील कृषी अधिकारी राजू पेंढारकर यांना सेवेतून निलंबित करा या मागणीसाठी आम्ही दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती शहादासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत. यापूर्वी सुद्धा माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना आम्ही वारंवार निवेदनं दिलेली आहेत. या राजू पेंढारकरच्या विरोधामध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत, परंतु या भ्रष्ट अधिकाऱ्यावरती कारवाई करायला पंचायत समिती टाळाटाळ करत आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही दिनांक 11 सप्टेंबर रोजी इथं ठिय्या आंदोलन करणार आहोत. या राजू पेंढारकरला तात्काळ या पंचायत समितीच्या पदावरून हटवला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
शहादा तालुक्यातील शहाणा व अन्य गावातील आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या राजू पेंढारकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना तात्काळ पदावरून हटवा व आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेचा लाभ मिळवून द्या. या मागणीसाठी आम्ही दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती शहादासमोर आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला संघटनेला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये या राजू पेंढारकर कृषी अधिकारी यांची शहादा तालुक्यातून धडगाव येथे हकालपट्टी केलेली आहे. त्यांचा इथला शहादाचा कारभार त्यांनी काढून घेतलेला आहे. आमची एक मागणी मान्य झालेली आहे, परंतु दुसरी जी मागणी आहे की आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी आमच्याकडे 2 दिवसाची मुदत मागितलेली आहे. या 2 दिवसात त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कारवाई करणार आहोत असं आश्वासन माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणून उद्याचं दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजीचं आमचं ठिय्या आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. परंतु लाभार्थ्यांना जर लाभ दिला गेला नाही तर आम्ही तिसऱ्या दिवशी पुन्हा आंदोलनाचं निवेदन देणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.